नमस्कार. न गंध त्याला आहे न रंग त्याला आहे, तरी साऱ्या संसाराला व्यापून हे जल आहे. कधी शांत कधी निवांत तर कधी रौद्र आहे. पाण्याविना निरर्थक सारे जगणे अशक्य आहे, असे हे पाणी. इतर साऱ्या प्राणीमात्रांना कधी आणि किती पाणी प्यावे हे शिकवावे किंवा सांगावे लागत नाही. आधुनिक काळात मात्र मानवजातीला प्रश्नच पडतो, पाणी किती प्यावे, कधी प्यावे आणि कसे प्यावे. या साऱ्या प्रश्नांचा आयुर्वेदाच्या दृष्टीतून उहापोह या व्हिडिओतून आपण आज करणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वांनीच वेगवेगळ्या प्रकारची झाडे कधीतरी लावली असतील, सांभाळली असतील. काही झाडे इंडोर असतात, काही आउटडोअर असतात, काही शेतीत येणारी झाडे तर काही जंगलात वाढणारी असतात. या प्रत्येक झाडाला एकसारखेच पाणी लागते का हो? जरा विचार करा. जी झाडे इंडोर असतात, दिवसभर एसीमध्ये असतात, त्यांना आठवड्यातून एखाद वेळेस पाणी दिले तरी चालते. आउटडोअर किंवा उन्हामध्ये आपण जी झाडे लावतो त्यांना दिवसाआड पाणी दिले तरी चालते. शेतीमधल्या प्रत्येक पिकाचे पाण्याचे नियोजन वेगवेगळे असते. म्हणजेच आपण ज्यांची लागवड करतो त्या झाडांच्या पाण्याचे नियोजन मोजून मापून करावे लागते. त्यांना कधीतरी जास्त पाणी झाले तरीही झाडे सडून जातात आणि कधी खूप कमी झाले तर सुकून जातात. आणि जंगलातली झाडे ती तर पूर्णतः निसर्गाधीन असतात, तरीही ती उत्तम फुलतात, वाढतात आणि आपण लावलेल्या कुठल्याही झाडांपेक्षा, पिकांपेक्षा ही जंगली झाडे जोमदार असतात. म्हणजेच काय, तर प्रत्येकाची पाण्याची गरज वेगवेगळी असते. प्रत्येकाला एकच नियम लागू होणे शक्य नाही आणि हेच माणसांच्याही बाबतीत 100% लागू आहे. तहान किंवा पाणी पिण्याचे प्रमाण यासाठी लक्षात घेण्याचे 5 महत्त्वाचे मुद्दे आपण आज पाहूया. प्रकृती, ऋतू, व्यवसाय, देश आणि अग्नी. पहिला आहे प्रकृती. आयुर्वेदानुसार पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना अधिक तहान लागते, कारण पित्ताचा गुणधर्मच उष्ण आहे आणि या व्यक्तींना तहान भूक सहन करण्याची क्षमता इतरांच्या तुलनेत थोडी कमी असते. कफ प्रकृतीच्या व्यक्तींना त्या तुलनेत कमी पाणी पिले तरी चालते. दुसरा मुद्दा आहे ऋतू. सर्वच प्राणीमात्रांना उन्हाळ्यात अधिक तहान लागते हे स्वाभाविक आहे. त्या मानाने आपल्याला पावसाळा, हिवाळा या ऋतूमध्ये तहान कमी लागते, पाणी कमी प्यायले तरी चालते. म्हणूनच पावसाळ्यात अनावश्यक पाणी पिले तर आपला अग्नी किंवा पचनशक्ती मंदावते. तिसरा मुद्दा आहे व्यवसाय किंवा आपल्या एकंदरीत दिनचर्येचे स्वरूप. काही जणांचे काम दिवसभर एसीत किंवा इंडोर असते. काही माणसे थोडंफार बाहेर जातात येतात, पण बहुतांश काम बैठे असते. काहींना दिवसभर उन्हातानात फिरावे लागते, प्रवास करावा लागतो किंवा उष्णतेजवळ कंपन्यांमध्ये काम करणारे कामगार, आचारी, हॉटेलमधले कामगार, ड्रायव्हर इत्यादी. अर्थात या सर्वांची पाण्याची गरज वेगवेगळी असणार, नाही का?
चौथा मुद्दा आहे प्रदेश, म्हणजेच आपल्या भौगोलिक परिस्थितीनुसार तहान बदलते. कोरड्या आणि उष्ण प्रदेशात राहणाऱ्या लोकांना आणि बर्फाळ थंड हवामानाच्या प्रदेशात राहणाऱ्या लोकांना सारखेच पाणी लागेल का हो? त्यामुळे पाण्याचे प्रमाण सर्वत्र एकसारखे असू शकत नाही. पाश्चात्य देशातील संशोधन किंवा मापदंड आपल्याकडे या संदर्भात उपयोगी पडणार नाहीत. आपापल्या प्रदेशानुसार पाण्याचे प्रमाण आपले आपणच ठरवायला हवे. पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे आपला अग्नी किंवा पचनशक्ती आणि आपला आहार. जसे अन्न पचवण्यासाठी शरीरातील अग्नी किंवा ऊर्जा आवश्यक आहे, तसेच पाणी पचवण्यासाठी देखील शरीरातली ऊर्जा आवश्यक असते. आपला आहार कसा आहे यावर देखील तहान कमी जास्त लागते. आपण एखाद दिवशी तेलकट किंवा गोड जेवण केले तर जास्त तहान लागते, हा अनुभव आपण सर्वांनीच घेतला असेल. मग ज्यांच्या आहारात नेहमी खूप गोड पदार्थ किंवा तेलाचे प्रमाण जास्त असते त्यांनाही वारंवार तहान लागते. म्हणजेच या 5 मुद्द्यांच्या आधारे आपण आपली तहान आणि त्यानुसार आपापले पाण्याचे नियोजन करायला हवे. कुणीतरी सांगितले म्हणून दिवसभरात 4-5 लिटर पाणी प्यायलाच हवे असे अजिबात नाही. सकाळी उपाशीपोटी देखील बऱ्याच जणांना तहान असो किंवा नसो भरपूर पाणी पिण्याची सवयच असते. बरेच स्वघोषित तज्ज्ञ आयुर्वेदाच्या नावावर सकाळी उपाशीपोटी पाणी पिण्याचे समर्थन करतात, पण आयुर्वेदाच्या कुठल्याही ग्रंथात अनावश्यक किंवा भरपूर पाणी पिण्याचे संदर्भ मुळीच नाहीत. अति पाणी पिण्याचे दोष मात्र आयुर्वेदात वर्णन केले आहेत. ते असे: अधिक पाणी पिल्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होत नाही आणि अजिबात न पिल्यामुळेही होत नाही. म्हणून अग्नीचे रक्षण करण्यासाठी थोडे थोडे पाणी थोड्या थोड्या वेळाने प्यावे असा आयुर्वेदात स्पष्ट निर्देश आहे. विशेषतः कुठल्या आजारांमध्ये अधिक पाणी निषिद्ध आहे त्याचीही यादी आयुर्वेदाच्या ग्रंथात दिलेली आहे. ते रोग असे: अरुची, सर्दी, अग्निमांद्य, अंगावर सूज येणे, तोंडाला पाणी सुटणे, उदररोग, कुष्ठरोग, नेत्रविकार, ताप, मधुमेह. म्हणजे यापैकी कुठली लक्षणे किंवा व्याधी असली तर पाण्याचे प्रमाण जरा कमीच ठेवावे. आयुर्वेदाचा महत्त्वाचा सिद्धांत म्हणजेच लोकपुरुष साम्य सिद्धांत आहे. म्हणजे काय, तर जसे निसर्गात आहे त्याचेच प्रतिबिंब आपल्या शरीरात आहे. सृष्टीतील अग्नी ज्याप्रमाणे भरपूर पाणी टाकले तर विझून जातो, त्याचप्रमाणे शरीरातील पचनशक्ती किंवा अग्नी अतिरिक्त पाण्याने मंदावतो. आधुनिक फिजिओलॉजीनुसार अनावश्यक पाण्याने आपले डायजेस्टिव्ह सिक्रिशन डायल्यूट होतात, किडनीवरही ताण येतो आणि अन्नपचन मंदावते. म्हणून तहान लागली, घसा कोरडा पडला तर आवश्यक तेवढे पाणी प्यावे. सकाळी उपाशीपोटी पाणी प्यायचे असेल तर 1 कप कोमट पाणी, तेही सावकाश बसून प्यायला हरकत नाही. दिवसभर पाणी प्यायला वेळ होत नाही, आठवत नाही, म्हणून सकाळी उपाशीपोटीच 1.5-2 लिटर पाणी पिणारेही काही जण असतात. पण आपली शरीररचना काही उंटासारखी नाही की एकदा साठवलेले पाणी दिवसभर उपयोगात येईल.
एकंदरीत या विश्लेषणावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की प्रत्येकाची पाण्याची गरज वेगवेगळी आहे. पण सर्वसाधारणपणे गरजेनुसार दिवसभरात अंदाजे 2.5 ते 3 लिटर पाणी पुरेसे होते. पाणी किती, कधी आणि कसे प्यावे या 3 प्रश्नांपैकी पाणी किती प्यावे या प्रश्नाचा उहापोह आपण या 5 मुद्द्यांच्या आधारे आज केला आहे. पाणी कधी प्यावे आणि कसे प्यावे या संदर्भातील माहिती याच चॅनलवर पुढच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. So stay connected. आशा आहे की आपल्या सर्वांना आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.